पंजाब दौमन सक आज आहे सत्तावीस ऑक्टोबर एक शेतकऱ्यासाठी समजा अंदाज देणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की तुम्हाला कांद्याचं रोप टाकायचं जर तुम्ही टाकू शकता तर राज्यामध्ये आता फक्त दोन तीन दिवस पाऊस येत म्हणजे फक्त ठाराविक जिल्ह्यामध्ये ते तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे इकडं सर्व पडत नाही फक्त भाग बदलत बदलत पडतो म्हणून हे अंदाजला करायचा राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या स्वरूपाचा जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणून हा पाऊस कुठे जास्त होणार आहे सगळ्यात जास्त सांगू इच्छितो की मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र म्हणजे ह्या चार विभागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हांडत लागण्याचा पण राज्यात मात्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी या भागात माझा जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा दर सांगायचं झालं तर जिल्ह्या सांगायचं झालं तर आज देखील नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं धाराशिव बीड जालना संभाजीनगर अहिल्यानगर त्याच्यानंतर सोलापूर सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण ह्या परसानी विजेत्या प्रकारचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष हा पाऊस सर्व दूर नाही पण राज्यात मात्र सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि परत शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कशा म्हणत की फक्त अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे आणि दोन नोव्हेंबर मात्र थंडी येणार आहे म्हणून ज्यांचं कांद्याचं जे कांदा शेतकरी आहेत तर तुम्ही काय करू शकता की कांद्याचं रोप टाकू शकता मका शेतकऱ्याचे फोन आले मका देखील काढायला हे कोणती सारखे काही हरकत नाही पेणी करायला देखील काही हरकत नाही म्हणून लक्ष द्यायचा म्हणजे हा शेवट शेवटचा राज्यातला शेवटचा पावसाळ्यातला शेवटचा पाऊस असेल म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत असेल एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर एकोणतीस एक तीस एकतीस एक तारखेपर्यंत राज्यात धुई धुके धुराळे ये देखील येणार आहे म्हणून हे देखील लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र आता चार दिवस पावसाचे असणार म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तव्हां अचानक वातावरण बदिले जो ई उहे मीशी लाइन्यवाद